सुदर्शन कॉलनी विद्यानगरी ज्येष्ठ नागरिक संघात विद्यानगरी ज्येष्ठ नागरिक संघ व सिद्धांत मंगडे मित्र परिवार यांच्या वतीने अभियंता दिवस, शिक्षक दिवस व वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील देवपूर परिसरातील सुदर्शन कॉलनी येथील विद्यानगरी ज्येष्ठ नागरिक संघ व सिद्धांत मंगडे मित्र परिवार यांच्या वतीने अभियंता दिनानिमित्त अभियंता दिनाचे औचित्य साधून अभियंता दिवस, शिक्षक दिवस व पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर विश्वेश्वरय्या यांचे प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी विद्यानगरी ज्येष्ठ नागरिक संघाच्या परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. यावेळेस बांधकाम विभाग अधिकारी अनिल पवार, आर आर पाटील, ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे, विद्यानगरी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष विजय रावसाहेब मंगडे, सिद्धांत मंगडे मित्र परिवाराचे अध्यक्ष सिद्धांत मंगडे व सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमासाठी विद्यानगरी ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व अध्यक्ष रावसाहेब विजयजी मंगडे व संपूर्ण टीम यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर प्रसंगी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, शिक्षक, अभियंता मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन जिल्हा त्यांचे ज्युडिशन धुळे व नंदुरबार आणि साहेबांचं मूळ गाव वरपाडा आहे, शिंदखेडा तालुक्यात राहणार आहे. त्यांचे कार्यकारी अभियंता, उपअभियंता आणि अध्यक्ष अभियंता ही सर्व पदोन्नती त्यांची धुळ्यात झाली. काही काळ ते मुंबईला गेले होते फक्त आणि त्यांच्या हातून खूप मोठे मोठे प्रकल्प झालेले आहेत आणि अजूनही होणार आहेत. तर साहेबांचं मनोगत व्यक्त करा असं त्यांना विनंती.
शिक्षक बंधू आणि अभियंता बंधू यांना एकत्र करून हा जो काही आज छोटेखानी कार्यक्रम केला आहे त्याबद्दल त्यांचं आणि आपला सर्वांचं अभिनंदन. मगाशी जसं पाटील साहेबांनी सांगितलं, म्हणजे मी अभियंता दिनावर बोलण्यापेक्षा
शिक्षक
शिक्षक दिन नाही, आता तुमच्या सगळ्यांची जी काही सर्व्हिस आहे तीस वर्ष तीस वर्ष पस्तीस वर्ष चाळीस वर्ष अशी झाली, तर त्याच्यामुळे मी शिक्षक किंवा अभियंता या विषयावर बोलण्यापेक्षा जो जी तार पाटील साहेबांनी छेडली होती त्याच्याशीच कंटिन्यू मी बोलेल आणि ते जरा मला आवडेल त्या विषयाशी संबंधित बोलणं.
ज्येष्ठ तिकडे
ते एक उदाहरण म्हणून मी सांगतो. माझे वडील हे दोन हजार पंधरामध्ये त्यांचं निधन झालं, तेव्हा त्यांचं वय बहात्तर होतं. He was ex serviceman. तर विषय जो होता मगाशी की आनंदी राहता आलं पाहिजे,
बोला बोला साहेब. नाही, विद्- विद्यानगरी.
आनंदी राहता आलं पाहिजे, it is an art of living. तर त्याच्यात मी माझ्या वडिलांचं उदाहरण शेअर करू इच्छितो. त्यांनी वयाची बावीस वर्ष आर्मीमध्ये सेवा बजावली. आर्मीत असल्यामुळे शिस्त होती, कुठलंही काम असेल तर स्वतः करण्याची त्यांची दांडगी इच्छाशक्ती होती. म्हणजे जर घरात जर काही कुठे कचरा असेल तर जनरली रिटायर्ड माणूस किंवा ज्येष्ठ माणूस काय सांगतो, एक तर मिसेसला हाका मारेल किंवा सुनेला हाका मारेल किंवा कुटुंबातील जो लहान सदस्य असेल त्याला हाका मारेल. पण मी पाहिलं आयुष्यात आमच्या वडिलांनी अशा पद्धतीचं कधीही वर्तन केलं नाही. त्यांना जर घरात कुठे घाण दिसली असेल, स्वतः झाडू घेतला असेल, त्यांनी घाण स्वच्छ केली असेल.
हेच महत्वाचं आहे. आणि
माझ्याकडे व्हेकल होतं, त्यांना जर कुठे गावाला जायचं असेल तर मला कधी आठवत नाही की त्यांनी मला कधी हक्काने असं सांगितलं, बजावून सांगितलं की मला एस टी स्टँडवर सोड. ते स्वतः जेव्हा चालायला निघायचे तेव्हा मला जर लक्षात आलं की अहो तुम्ही चालले, तर मी त्यांना ड्रॉप करायचो. म्हणजे इतक्या निरपेक्ष भावाने जर तुम्हाला जर जगता आलं तर तुमचं आयुष्य सुखा समाधानाने समृद्ध होईल. आणि जे काही आपण हॅपीनेस इंडेक्स म्हणतो, मगाशी काहीतरी अमेरिकेचा विषय निघाला, तर हॅपीनेस इंडेक्स म्हणजे काय? तुम्ही चोवीस तासातनं किती वेळ तुम्ही हॅपी राहता ते फार महत्वाचं. तर हा हॅपीनेस इंडेक्स सगळ्यात जास्त आपल्या म्हणजे जगामध्ये एकशे पंच्याण्णव देश आहेत, सगळ्यात जास्त हॅपीनेस इंडेक्स आपल्याकडे नेपाळ, भूतान ह्या देशांचा आहे. तर त्याचं कारण असं आहे की ती सगळी लोक जी आहेत ती स्वावलंबी आहेत आणि त्यांना ते अतिशय निरपेक्ष पद्धतीने जीवन पद्धती त्यांनी अंगीकारलेली आहे. त्याच्यामुळे they are very happy people. त्याच्यामुळे जे काय आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ज्या पद्धतीने म्हटलेलं आहे की आपण वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर कशा पद्धतीने जीवनक्रम केला पाहिजे, त्याची जर आपण जर सर्वांनी जर त्या पद्धतीने जर जीवनशैली जर अंगीकारली तर मला नाही वाटत की काही कुणाला दुःखांचा सामना करावा लागेल.
सुरू झाला कार्यक्रम या.
युनिव्हर्सिटी आपण इंजिनिअरिंग कॉलेज म्हणतो, उजवा नदीवरचा कृष्णराज सागर डॅम म्हणतो, ही म्हैसूर संस्थांच्या आधिपत्याखाली जेवढी काही विकसित करण्याची त्यांच्या मनातल्या संकल्पना होत्या, त्या संकल्पना त्यांनी त्या दिवाण असताना मूर्त स्वरूपात स्थापित केल्या आणि भारतीय जनतेला, कर्नाटकातल्या जनतेला म्हणजेच पर्यायाने भारतीय जनतेला त्यांच्या बुद्धिमत्तेचा त्यांनी खूप मोठा सेवा करून मेवा म्हणता येणार नाही त्याला, पण भारत विकसित करण्यासाठी योगदान.
रावसाहेब.
विद्यानगरी ज्येष्ठ नागरिक संघ देवपूर धुळे या संघाच्या मार्फत आज दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी अभियंता दिवस सर विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिवशी साजरा करतात. त्या निमित्ताने आज तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे पाच सप्टेंबरला शिक्षक दिवस म्हणून साजरा करतात, म्हणून तो एकत्रित सत्कार साजरा क सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. तर आजच्या दिवशी शिक्षकांचे तसेच अभियंत्यांचे सत्कार करण्यात येतील. त्याचप्रमाणे या या संघाचे विद्यानगरी संघ व सिद्धांत मंगळे मंच या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सिद्धांत मंच मंगळे मंचने ह्या ग्राउंडला लेवल लेवलिंग करून दिली आहे आणि झाडं देखील त्यांच्या संस्थेमार्फत मिळाले आहेत. तर हा एकत्रित कार्यक्रम शिक्षक दिवस, अभियंता दिवस आणि पर्यावरण दिवस असे एकत्रित साजरा करण्यात आलेला आहे. आणि त्याचं सर्व श्रेय आमचे ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभासदांना जातात. आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासद हिरिरीने सगळ्या कार्यक्रमात भाग घेतात आणि ह्या संघाला अजून नावारूपाला आणण्यासाठी सर्व सभासद एकजुटीने आम्ही झटत आहोत आणि झटत राहणार आहोत. नमस्कार.